ट्रॅव्हल्सद्वारा आयोजित 21व्या अमरनाथ यात्रेमध्ये आम्ही भाऊंसोबत एकंदर 71 यात्रेकरू गेलो होतो. या 71ही यात्रेकरूंचा भाऊंसोबतचा प्रवास करण्याचा अनुभव हा अतिशय चांगला राहिला. भाऊंचा एकंदर 21-20 वर्षाचा जो अनुभव आहे तो या सगळ्या संबंधामध्ये उपयोगी पडलेला आहे हे लक्षात आलं. कारण अमरनाथची यात्रा ही अजिबात सोपी नाही, ती किती खडतर आहे हे यावर्षी आपण तिथे येणारा पाऊस, तिथे पडणाऱ्या दरडी या सगळ्यावरून अनुभवत आहोत. साधारणतः 62 दिवसापैकी 50 ते 55 दिवस जेमतेम दर्शनाचे मिळतात. यावर्षी तर त्याहीपेक्षा कमी मिळण्याची शक्यता आहे. पण आम्ही भाऊंसोबत गेल्यामुळे सुदैवी ठरलो आणि भाऊंचे प्रयत्न, आमचा विश्वास आणि निसर्गाची साथ या सगळ्यामुळे आमचं दर्शन अतिशय व्यवस्थित आणि नियोजनबद्ध पद्धतीने झालं. इव्हन बालताल कॅम्पवर आमची तिथे भाऊंनी राहण्याची केलेली व्यवस्था, त्यानंतर यात्रेच्या दरम्यान एकूणच वैष्णोदेवीचं दर्शन, या सगळ्या ठिकाणी भाऊंनी जी सगळी व्यवस्था सगळ्या यात्रेकरूंसाठी जी केली होती त्याच्यावरून भाऊंमधलं संघटनात्मक कौशल्य आणि संयोजन कौशल्य हे पण लक्षात येतं. आणि आपण ज्या यात्रेकरूंना नेतो ते आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे भाऊंच्या प्रवृत्तींना यावेळेस आम्हाला लक्षात आलं. कारण अमृतसर येथे आमची गाडी रद्द झाली, ती गाडी रद्द झाल्यानंतर एका तासाच्या आत ज्या पद्धतीने भाऊंनी सगळे निर्णय घेतले आणि यात्रेकरूंना त्यांची लिबर्टी तर दिलीच, पण त्याही पलीकडे जाऊन कॅन्सल झालेल्या गाड्यांचे परतावे भाऊंनी 72 तासाच्या ज्याचे त्याला परत केले. हे सगळं भाऊंमधलं एकंदर यात्रेकरूंना किंवा माझ्या प्रवासांना देव मानण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे प्रतीत होते. एकूणच भाऊ ट्रॅव्हल्सला मी सुयश चिंतितो आणि भाऊंनी आम्हाला हे जे अमरनाथ दर्शन घडवलं त्याबद्दल परमेश्वराच्या नंतर भाऊंच्या ऋणात राहू इच्छितो, कारण अवघड आहे. भाऊंनी 21 वेळा अमरनाथ दर्शन केलं, आम्ही एक वेळाच केलं आणि नंतर म्हटलं की आता इथे पुरं.
अमरनाथ यात्री संघ के ओर से इस साल 2 ट्रिप हम अमरनाथ को लेकर गए थे. इसमें हमने अमरनाथ, वैष्णो देवी, उसी के साथ अमृतसर, दिल्ली, कश्मीर, श्रीनगर, गुलमर्ग और उसी के साथ खीर भवानी मंदिर, यहाँ सब जम्मू, यहाँ पर हमने दर्शन किया है। दोनों ट्रिप में मिलाकर 150 लोग हमारे साथ थे। ये मेरे अभी तक 22वां अमरनाथ का दर्शन हो चुका है। 26 बार मैंने वैष्णो देवी का दर्शन और 28 बार अमृतसर का दर्शन किया है। मैं भगवान को बहुत बहुत आभारी हूँ कि अभी तक हमने जितने बार गए, जब तक हाँ सभी का दर्शन हुआ, भगवान की कृपा हमारे पे बनी रही, इसलिए सब लोग सुखरूप अपने घर आए। उसके उपलक्ष्य में आज स्वामी समर्थ मंदिर में महाप्रसाद का आयोजन किया गया है। उसमें नांदेड़ के सभी भक्तों को आमंत्रित किया गया है। आपके माध्यम से मैं नांदेड़ वासियों से विनती करता हूं कि आप भी आए, प्रसाद ग्रहण करें। बहुत बहुत धन्यवाद।